लाहोरी बार मधून नशेत धूत होऊन हे लोक गाडी बसले आणि गाडी चालवत गेले गाड्या ठोकरल्या त्यानंतर दोन ठिकाणी दोन वेळा झाल्या हे सी सी टी फुटेज गायब केलेले आहेत नेहमीप्रमाणेच त्यानंतर नंबर प्लेट गाडीची काढून टाकली पहा तुम्ही गाडीचे मालक जर बावनकुळांचे चिरंजीव ची का बावनकुळे आहेत मग एफ आर मध्ये नाव का नाही गाडीची मालकी तुमच्याकडे आहे गाडी कोण चालवत होतं ड्रायवरची अदलाबदली झाली स्वतः गाडी चालवत होते महाशय शहजादे युवराज अपघात झाल्यावर ड्रायव्हरला बसवला आणि ड्रायव्हरचं नाव घेतलं गरिबांना सामान्यांना एक नाही आणि तुमच्या पक्षातल्या मोठ्या लोकांच्या मुलांना बाळांना त्यांना वेगळा नाही आ आमच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करणार आम्हाला अटका करणार आणि तुम्ही मोकाट सुटणार लोकांना चिरडून हा कोणता न्याय आहे हे कोणतं संविधान आहे फडणवीस यांच्यासारखी व्यक्ती या राज्याच्या गृहमंत्रीपदाला लायक नाही